वेगळं आणि काहीतरी भारी खायची इच्छा आहे तर मग रंकाळ्यावरील संध्या मठच्या समोर असलेल्या मोगलीज फूडला भेट द्या. इथं मिळणार व्हेज शेल बाईट हा पदार्थ तुम्ही पाहिला तरी अचंबित व्हाल. शंखाच्या आकाराची क्रिस्पी आणि चीजी असलेली ही डिश खाल्ल्यानंतर वेगळं काहीतरी खाल्ल्याचं समाधान आणि आनंद तुम्हाला निश्चितच मिळेल.
रांगड्या Kolhapur मध्ये आता continental, Chinese, Mexican, Italian, Punjabi, South Indian अशा स्टाईलचे एकापेक्षा एक उत्तम पदार्थ मिळतात. पण या सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी टेस्ट करायची इच्छा असेल तर Kolhapur च्या शेफनं बनवलेली व्हेज शेलबाईट या नावाची डिश ट्राय करायला हरकत नाही. पदवीधर झाल्यानंतर पाककलेची हौस असलेल्या प्रतीक काळे यानं हे कॅफे सुरू केलं. मोगली या टोपण नावानं प्रसिद्ध असलेल्या प्रतीकनं हेच नाव आपल्या फूड सेंटरसाठी निवडलं. सुरुवातीला मित्रमंडळी आणि त्यानंतर ऑर्डरनुसार ग्राहकांना शाकाहारी, मांसाहारी चविष्ट खाद्यपदार्थ बनवून देणाऱ्या मोगलीनं दोन हजार वीसमध्ये रंकाळा संध्यामठ समोरच्या दुकानगाळ्यात मोगलीज फूड सुरू केले. अल्पावधीतच त्याला चांगला प्रतिसाद मिळाला असून सोशल मीडियावर त्याच्या खाद्यपदार्थांना प्रचंड लाईक्स आहेत. शेल बाईट ही मोगलीनं बनवलेली एक वेगळी व्हेज डिश आहे. त्यामध्ये ब्रेड, भाज्या आणि चीजचा समावेश असतो. ब्रेडमध्ये व्हेजिटेबल्स आणि चीजचं स्टफिंग केलं जातं. त्याला शंखाचा आकार देऊन ती डीप फ्राय केली जाते. त्यानंतर त्यामध्ये खास मसाले वापरून ही शेल बाईटची डिश ग्राहकांसमोर ठेवली जाते. वरून क्रिस्पी आणि आतून चीझी अशी शेल बाईटची डिश एकदम टेस्टी आहे. शेल बाईट या चवदार आणि स्वादिष्ट डिशबरोबर मोगलीज फूडमध्ये मिळणारा स्पेशल चिकन पिझ्झा खवय्यांच्या चांगल्याच आवडीचा बनलाय. चिकन आणि पिझ्झा यांचं हे नाविन्यपूर्ण मिश्रण आहे. चिकनचा एक अखंड बोनलेस पीस संपूर्ण मसाल्यामध्ये मॅरिनेट करून फ्राय केला जातो. त्यावर चीज आणि अन्य मसाले टाकून ते ओव्हनला बेक केलं जातं. याशिवाय chicken wing, chicken smoke, chicken crunch, chicken popcorn, chicken tandoor burger, chicken breast tandoor अशा सगळ्या डिशेसना ग्राहकांकडून मोठी मागणी आहे. हे सगळे खाद्यपदार्थ भट्टीवर ग्रिल करून त्याला बटर लावून एक स्मोकी फ्लेवर दिला जातो. त्यामुळं खाणाऱ्यांना एक वेगळीच पर्वणी मिळते. शाकाहारी खवय्यांसाठी व्हेज शेलबाईट आणि मांसाहारी प्रेमींसाठी चिकन चिझ्झा अशा अनेक नाविन्यपूर्ण पदार्थांची चव जर तुम्हाला चाखायची असेल तर मोगलीज फूड हा मस्त ऑप्शन आहे.